हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून युतीचे उमेदवार Dhairyasheel Mane यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना भाजपचे जिल्ह्यातील संपूर्ण नेते उपस्थित होते. विशेष म्हणजे बारा बलुतेदारांना घेऊन ट्रॅक्टरवरून ही सगळी मंडळी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचली. यावेळी बोलताना चंद्रकांतदादा पाटील यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यावर जोरदार टीका केली. आम्ही देखील शेतकऱ्यांची मुलं असून खासदार शेट्टी यांचं दुकान आता बंद झालंय, त्यांनी नवीन व्यवसाय शोधावा अशी टिप्पणी चंद्रकांतदादा पाटील यांनी केली आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आज आपण पाहिलं असेल, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन राजर्षी शाहू महाराजांनी जो पुरोगामी विचाराचा वारसा आम्हाला या ठिकाणी ठेवला आहे, तो संपन्न विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम मी या मतदारसंघातनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. एक विकसनशील नेतृत्व म्हणून राजर्षी शाहूंच्याकडे पुढचे शंभर वर्षाच्या पुढचा विचार करणारं नेतृत्व म्हणून आदरणीय शाहू महाराजांच्याकडे पाहिलं जायचं आणि शाहू महाराजांच्याच विचाराची कावड खांद्यावर घेऊन मी या मतदारसंघामधल्या तरुण, बेरोजगार अशा अल्पसंख्याक वेगवेगळ्या अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार मधल्या जे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मुख्य प्रवाहामध्ये नाहीत त्यांच्यासाठी म्हणून या मतदारसंघातल्या आम जनतेसाठी प्रश्न मांडण्यासाठी संसदेची वाट आता धरतोय.
अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार मिळून मिळून महाराष्ट्राचं समाज जीवन तयार होतं. मोदींनी ह्या अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार प्रत्येकाच्या हिताचा विचार केला. प्रामुख्याने बारा बलुतेदार हे गावातले जे गरीब असतात, शेती नसणारे असतात, मजुरीवर जगतात, त्यांना साठ नंतर दरमहा तीन हजार पेन्शनची व्यवस्था केली आणि ज्याला शेती आहे पण कमी आहे त्याला दर वर्षाला सहा हजार रुपये देण्याची व्यवस्था केली. असा मोदींनी आणि फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला. राजू शेट्टींचा आता धंदा संपला, ते आता बेरोजगार झाले, कारण प्रश्न शिल्लक नाही राहिले, त्यामुळे त्यांनी रोजगारीचं नवीन साधन शोधावं.